नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, वाशीम सोयाबीन बाजारभाव. आज महाराष्ट्रात सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे 5000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे अकोला या ठिकाणी. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीनचे लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला तुम्ही नवीन असाल, चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीची परिस्थिती झालेली आहे. नवीन सीझन चालू झालेला आहे. सरकारने 5200 5300 रुपयापर्यंत सोयाबीन हमीभाव जाहीर केलेला आहे. परंतु मागणी आणि पुरवठा यांचं लक्षात घेता अजूनही बाजारभाव 40 ते 45 रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव महाराष्ट्रामध्ये आहे. काही मार्केटमध्ये 50 रुपयापर्यंत बाजारभाव गेला आहे. परंतु सरासरी बाजारभावाचा विचार करता येत्या काही दिवसामध्ये जर 50 प्लस बाजारभाव मिळाला तरच शेतकऱ्यांना सोयाबीनपासून फायदा मिळणार आहे, अन्यथा सोयाबीन आता तोट्यात आहे. कारण का 50% क्षेत्रफळ आधीच पाण्याखाली गेलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये काय आहे सोयाबीनची पुढची वाटचाल जाणून घेण्यासाठी चॅनल नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. यामध्ये लातूर असेल, वाशीम असेल, अमरावती असेल, त्याचबरोबर हिंगोली असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट मार्केट रेट. पहिलं मार्केट आहे अकोला मार्केट, 4072 क्विंटल एवढी आवक आलेली आहे. 4000 रुपये ते 5000 रुपये सर्वाधिक बाजारभाव आजच्या मितीला महाराष्ट्रामधील अकोला सोयाबीन मार्केट 40 ते 50 रुपयापर्यंत बाजारभावाची लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट लातूर मार्केट, 14,170 क्विंटल आवक आले, 3800 ते 4480 रुपये लातूर या ठिकाणचा सोयाबीनचा अपडेट रेट 38 ते 44.8 रुपये लातूर या ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. तसेच महाराष्ट्रातील पुढील महत्त्वाचं मार्केट जे आहे अमरावती, 9890 क्विंटल आवक आले, 3700 ते 4350 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर 37 ते 43.5 रुपये अमरावती या ठिकाणचा latest update rate. Babulgaon market 2000 quintal आवक आले, 3800 ते 4480 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. बाबुळगाव शहरामध्ये सरासरी दर 38 ते 44.8 रुपये बाबुळगाव या ठिकाणचा top quality soybean market rate latest update. महाराष्ट्रामधील दर्यापूर मार्केटमध्ये 5000 क्विंटल एवढी उच्चांकी आवक आली, 4000 रुपये ते 4500 रुपये प्रति क्विंटल दर्यापूर सोयाबीन बाजारभाव. आजचा सोयाबीन मार्केट रेट 40 ते 45 रुपयापर्यंत महाराष्ट्रातील दर्यापूर या ठिकाणचा लेटेस्ट मार्केट अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर यामध्ये छत्रपती संभाजीनगर 4200 रुपये, सिन्नर 4200 4300 रुपये, राहता 4100 रुपये, सोलापूर 4200 4300, अमरावती 4200 ते 4400 रुपये, हिंगोली 4300 रुपये, जळगाव 4100 ते 4200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मेहकर 4300 रुपये, लातूर 4200 ते 4500 रुपये, अकोला 4500 ते 5000 रुपये, यवतमाळ 4400 ते 4500 रुपये, हिंगणघाट 4400 4500 रुपये, भोकरदन 4100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. त्याचबरोबर मूर्तिजापूर 4200 रुपये, सावनेर 400, पिंपळगाव बसवंत औरंगाबाद भेंडाळे 4100 रुपये, दर्यापूर 4300 रुपये, परतूर 400 रुपये, नांदगाव 4000 रुपये प्रति क्विंटलचा आजचा सोयाबीनचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. चाकूर 3850 ते 4000 रुपये, अहमदपूर 4200 रुपये, सेनगाव 4300 रुपये, बाबुळगाव 4300 ते 4400 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून लेटेस्ट सोयाबीन अपडेट सर्वात आधी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.
धन्यवाद मित्रांनो.